भाजपचे मालक समर्थक नगरसेवक धावत महापालिकेत, शहराध्यक्ष तडवळकर यांनी दिला असा इशारा. काय घडले महापौर अर्ज भरतेवेळी? सोलापूर महानगरपालिकेत एकशे दोन पैकी तब्बल सत्याऐंशी नगरसेवक निवडून आणलेल्या भारतीय जनता पार्टीच्या महापौर पदासाठी विनायक कोंड्याल यांचा एकमेव अर्ज दाखल झाला, तर उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरी देवकर यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. दोनच दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीचे सत्याऐंशी नगरसेवकांनी विभागीय आयुक्त पुणे इथं जाऊन आपल्या अधिकृत गटाची नोंदणी केली होती. त्यावेळी ही गटबाजी दिसून आली. आमदार विजयकुमार देशमुख समर्थक नगरसेवक स्वतंत्र गेल्याचं पाहायला मिळाले. दरम्यान महापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवशी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी महानगरपालिकेत सभागृह नेत्यांच्या कक्षात पक्षाच्या नगरसेवकांची बैठक घेतली. यानंतर महापौर आणि उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल करण्यात आला. या प्रक्रियेनंतर पत्रकारांशी बोलताना शहराध्यक्ष तडवळकर यांनी माहिती दिली की पक्षाचा व्हीप बजावूनही बैठकीला आणि या प्रक्रियेवेळी हजर न राहिलेल्या नगरसेवकांची नावं वरिष्ठांकडे कळवणार असा इशारा दिला होता. अध्यक्षांनी दिलेला इशारा जेव्हा सोशल मीडियावरून व्हायरल झाला तेव्हा महापौर पदासाठी इच्छुक असलेले अनंत जाधव, विनायक विटकर यांच्यासह आमदार विजयकुमार देशमुख समर्थक नगरसेवक तातडीनं महानगरपालिकेत दाखल झाले. त्यांच्या चेहऱ्यावरील नाराजी स्पष्ट दिसत होती. त्यांनी शहराध्यक्षांची भेट घेऊन उशिरा आल्याचं कारण सांगितले. नंतर महापौर अर्ज दाखल केलेले विनायक कोंड्याल यांची नाराज चेहऱ्यानं गळाभेट घेतली. त्यानंतर लगेच सर्व समर्थक नगरसेवक बाहेर पडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.